संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच्या अटकेमुळे धनंजय मुंडे यांच्या राजकीय जीवनात वादळ घोंगावू लागलंय. राज्यभरातून होत असलेल्या राजीनाम्याची मागणी आणि त्यासाठी विरोधकांकडून वाढत असलेल्या दबावामुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणी आणखी वाढलेल्या दिसून येत आहेत. अशातच धनंजय मुंडेंची राजकीय वाटचाल आणखी बिकट करण्यासाठी 3 महिला महत्वाचा वाटा उचलतायत, ज्यांच्यामुळे धनंजय मुंडे यांचा पाय आणखी खोलात जाणार असल्याचं बोललं जात आहे. कोण आहेत त्या 3 महिला? त्यांच्यामुळे खरंच धनंजय मुंडेंच्या राजकारणाला धक्का बसेल का? जाणून घेऊयात आजच्या टॉकिंग पॉइंटमधून. नमस्कार, मी नीरज आणि तुम्ही पाहताय the politics. Dhananjay मुंडेंच्या अडचणी अनेकांनी वाढवल्या. त्यातील पहिलं नाव आहे करुणा शर्मा उर्फ करुणा धनंजय मुंडे. आपण धनंजय मुंडे यांची पत्नी आहोत असं जाहीररित्या दावा करत राज्याच्या राजकारणात एकेकाळी त्यांनी वादळ उठवून दिलं होतं. त्यातच करुणा शर्मा यांची बहीण व गायिका रेणू शर्मा हिने देखील 2021 साली धनंजय मुंडे यांच्या विरोधात बलात्काराचे व जीविताला धोका असल्याचे आरोप केल्याने धनंजय मुंडे चांगलेच गोत्यात आले होते. या सबंध प्रकरणात धनंजय मुंडे यांचं चारित्र्य आणि राजकारण डागाळलं गेलं. विरोधकांनी या विषयाचं भांडवल करून मुंडेंवरती तुटून पडले. एकूणच या गोष्टीवरून धनंजय मुंडे यांच्या राजकारणाला मोठा धक्का बसल्याचं मानलं जात होतं. पुढे काही काळाने धनंजय मुंडे यांनी देखील त्यांच्या करुणा शर्मांबरोबर असलेल्या खाजगी आयुष्याची जाहीर कबुली दिली. मात्र त्यानंतरही करुणा मुंडे सतत कोणत्या ना कोणत्या विषयावरून प्रसारमाध्यम आणि सोशल मीडियावरून धनंजय मुंडेंविरुद्ध अत्यंत गंभीर आरोप आणि आगपाखड करत राहिल्या. 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या मतदानाच्या आदल्या दिवशी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून आणखी एक व्हिडिओ पोस्ट करण्यात आला, ज्यात त्यांनी केलेल्या आरोपांनी खळबळ माजवून दिली होती. सदर व्हिडिओ धनंजय मुंडेंना पाडण्याचं आवाहन परळी विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना त्यांनी केलं होतं. सोबतच काही नावं घेत गंभीर आरोप देखील केले होते. त्यात त्या म्हटल्या, नमस्कार, मी करुणा धनंजय मुंडे. परळीच्या जनतेला माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, धनंजय मुंडे यांना पाडा. कारण धनंजय मुंडे इतका सत्तेचा गैरवापर कुणीच केला नाही. स्वतःच्या बायकोला 3-3 वेळा जेलमध्ये टाकणं, गुंडांकरवी मारहाण करून घेणं, पोलिसांकडून पत्नीला मारहाण करणं, तुमचं काय भलं करेल तो? माझ्या मुलांनी त्यांच्या आईला जेलमध्ये जाताना पाहिलंय. माझ्या मुलांचे अश्रूही परळीत सांडलेत. जो मेहुणीवर बलात्कार करतो, फक्त प्राजक्ता माळी, स्वातिका शिरोडकर, लता टिप्पी आणि मोनिका सारख्या मुलींचं घर भरतो. ओबेरॉय हॉटेल पूर्ण बुक असतं या लोकांच्या अय्याशीसाठी. माझी हात जोडून विनंती आहे की अशा लोकांना मतदान नका करू. अशा घणाघाती आरोप करुणा मुंडे यांनी आपल्या व्हिडिओमध्ये केले. या सगळ्यानंतर विधानसभेचं मतदान झालं. धनंजय मुंडे विक्रमी मताधिक्याने निवडून आले. पुन्हा एकदा कॅबिनेटमध्ये मंत्री देखील झाले. मात्र त्याच दरम्यान 9 डिसेंबर रोजी बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून भयानक पद्धतीने हत्या करण्यात आली. सबंध राज्यभर या घटनेचे पडसाद उमटत असतानाच करुणा मुंडे पुन्हा एकदा मैदानात उतरल्या. धनंजय मुंडेंविरोधात आपले वकील ॲडव्होकेट चंद्रकांत ठोंबरे यांच्यामार्फत 4 जानेवारी 2025 रोजी थेट मुंबई उच्च न्यायालयात धाव घेत त्यांनी याचिका दाखल केली.
सदर याचिकेत करुणा मुंडे यांनी भ्रष्ट मार्गाने निवडणूक जिंकल्याचा तसेच निवडणूक प्रतिज्ञापत्रात पहिल्या पत्नीच्या नावावरील मालमत्ता आणि कोर्टातील प्रलंबित खटले लपवल्याचा आरोप केला आहे. करुणा मुंडे यांच्या याचिकेमुळे आधीच अडचणीत असलेल्या धनंजय मुंडे यांच्या अडचणींमध्ये आणखी भर पडणार असं बोललं जात आहे. यानंतरचं नाव म्हणजे सारंगी महाजन. सारंगी म्हणजे दिवंगत भाजप नेते प्रमोद महाजन यांचे बंधू प्रवीण महाजन यांच्या पत्नी. त्यांनी धनंजय मुंडेंवर त्यांची जमीन बळकावल्याचे आरोप केले. अगोदरच अडचणीत असलेल्या धनंजय मुंडे यांची तक्रार करण्यासाठी सारंगी महाजन यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली आहे. याबाबत माध्यमांशी बोलताना सारंगी महाजन म्हणाल्या, माझी 3.5 कोटी रुपयांची जमीन धनंजय मुंडे आणि त्यांच्या माणसांनी हडप केली आहे. गोविंद मुंडे हा त्यांच्या घरचा नोकर आहे. मला आणि माझ्या कुटुंबाला धाक दाखवून त्याने माझी जमीन हडप केली. कोऱ्या कागदावर 100 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर माझ्या सह्या घेतल्या आणि त्या जोपर्यंत देत नाहीत तोपर्यंत परळी सोडून देणार नाही असा धाक देखील दाखवला. धनंजय मुंडे हे सारंगी महाजनांच्या जमीन हडपण्याच्या आरोपांमुळे आणखी गोत्यात येणार असल्याची चर्चा देखील प्रसार माध्यमांमध्ये रंगली आहे. यानंतरचं तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं नाव म्हणजे अंजली दमानिया यांचं. सामाजिक कार्यकर्त्या असलेल्या अंजली दमानिया या संतोष देशमुख हत्याकांडात धनंजय मुंडेचे निकटवर्ती असलेल्या वाल्मिक कराड यांचं नाव आल्यापासून बीडमध्ये तळ ठोकून आहेत. बीड आणि विशेषतः परळी तालुक्यातील बेकायदेशीर आणि गुन्हेगारी धंद्यांचा पर्दाफाश करण्यासाठी अंजली दमानिया सातत्याने आवाज उठवत आहेत. एका पाठोपाठ एक कागदपत्रे, फोटोज आणि व्हिडिओज समाज माध्यमांवर आणून त्यांनी धनंजय मुंडेंच्या बीडमधील राजकीय वर्चस्वाला धक्के द्यायला सुरुवात केली आहे. वाल्मिक कराडची संपूर्ण कुंडली त्यांनी माध्यमांसमोर मांडली. निवडणुकांदरम्यान बूथ ताब्यात कसा घेतला जातो याचा व्हिडिओ पोस्ट केला. बीडमधील 1200 पेक्षा जास्त असलेल्या बंदूक परवान्यांच्या विषयावर पोलीस खात्याला कारवाई करायला भाग पाडलं. त्यातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत त्यांनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी देखील केली. या संदर्भात दमानिया म्हणतात की वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे अतिशय जवळचे आहेत, म्हणून त्यांचा राजीनामा हा दिलाच पाहिजे. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे व्यवहार एकत्र आहेत, जमिनी एकत्र आहेत, कंपनी एकत्र आहे आणि दहशत सुद्धा एकत्र आहे. एकूणच काय तर धनंजय मुंडेंची गाठ आता या 3 महिलांशी आहे. करुणा मुंडे, सारंगी महाजन आणि अंजली दमानिया विरुद्ध धनंजय मुंडे या सामन्यात धनंजय मुंडेंच्या राजकारणाला हादरे बसायला सुरुवात झाली. याचा काय परिणाम होईल? धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागेल का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आवर्जून आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असाच राजकीय कॉन्टेंट दररोज पाहण्यासाठी लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. द पॉलिटिक्सला धन्यवाद.